नमस्कार माता भगिनींनो, वरखेड देवी या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओद्वारे नवरात्रीचे नऊ रंग कधी कोणता रंग असेल हे पाहणार आहोत. तर चला पाहूया. घटस्थापना दिवस पहिला दिनांक बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी पांढरा रंग असेल. पांढरा रंग शुद्धता, शांती आणि सात्विकतेचे प्रतीक आहे. दिनांक तेवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस दिवस दुसरा या दिवशीचा रंग असेल लाल. लाल रंग हा शक्ती, शौर्य आणि उत्साहाचे प्रतीक आहे. चोवीस सप्टेंबर दिवस तिसरा या दिवशीचा रंग असेल निळा. विश्वासाचं आणि श्रद्धेचं प्रतीक म्हणून निळ्या रंगाकडे पाहिलं जातं. पंचवीस सप्टेंबर दिवस चौथा या दिवशीचा रंग आहे पिवळा. पिवळा रंग हा सकारात्मकता आणि प्रसन्नतेचे प्रतीक मानले जाते. दिवस पाचवा सव्वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रंग हिरवा. हिरवा रंग हा निसर्ग आणि समृद्धीचे प्रतीक मानले जाते. दिवस सहावा सत्तावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रंग राखाडी. राखाडी रंग हा शिस्तबद्धतेचा रंग म्हणून ओळखला जातो. अठ्ठावीस सप्टेंबर दिवस सातवा आजचा रंग केशरी किंवा नारंगी. केशरी रंगास ऊर्जा, उत्साह आणि ज्ञानाचे प्रतीक मानले जाते. दिवस आठवा एकोणतीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस आजचा रंग मोरपंखी. मोरपंखी रंगास सौंदर्य, कला आणि वैभवाचे प्रतीक मानले जाते. दिवस नववा तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस आजचा रंग गुलाबी. गुलाबी रंग हा प्रेम, जिव्हाळा आणि भावनेचे प्रतीक मानले जाते.